पतंग महोत्सवाचं गायरान घालून.
आपण करायची आहे आणि या उंच अधिक उंचावरती आपल्याला पतंग उडताना बघता येतील. तर या सगळ्या पर्यटनाला चालना देणारा हा पतंग महोत्सव जिल्ह्यातला पहिला, कोकणातला पहिला, माझा वेंगुर्ला तर्फे माझा वेंगुर्ला.
हॅलो, मांजा अजिबात वापरायचा नाही. हॅलो, एक औपचारिक पतंग आपण सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या सहयोगाने वेंगुर्ल्याचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष RP Joshi sir आणि सर्व सहयोगी आमचे जे माझा वेंगुर्लाचे जे ग्रुपचे मेंबर्स आहेत त्यांनाही मी इथे आमंत्रित करतोय. शैलेश, निलेश शेनवडकर, सगळ्या सदस्यांनी, सगळ्या फोटोग्राफर्सनी लवकर यायचंय पुढे. माझा वेंगुर्लाचे सदस्यांनी प्लीज लवकर या. कुठे अमोल खानोलकर, अमोल खानोलकर जर कुठे असतील तर त्यांनी इथे लगेच यायचंय. Hello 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 hello. थोड्याच वेळात पतंग अवकाशात झेपावलेला आहे. जोरदार टाळ्यांनी आपण अभिवादन करूया. की कितीही वर उडत असला पतंग तरी त्याची दोरी आपल्या हातात असते, त्याचा आपण कुठपर्यंत उडायचं हे आपल्या हातात असतं. त्याचप्रमाणे पर्यटनाला चालना मिळावी, वेंगुर्ले तालुक्याचं नाव पर्यटनामध्ये सर्वदूर पोहोचावं या उद्देशाने माझा वेंगुर्लाने सुरू केलेला हा पतंग महोत्सव संपन्न होत आहे.
म्हणून एकतर आपण या होडीच्या पलीकडे जाऊन पतंग उडवायचे किंवा या स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला, इथे जिथे स्टेज उभारलंय स्टेजच्या पाठीमागे पतंग उडवायचे. प्लीज तिथे जी मुलं आहेत उभी त्यांना सूचना आहे, मुलांनी प्लीज पाठी चला, पाठीमागे जाऊन पतंग उडवायचे. मोठी माणसं, मुलं यांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की कृपया या पतंगामध्ये मिक्सअप झालं, दोरा जर आपल्याला कट झाला तर पतंग तुटू शकतो. अमृत काणेकर कुठे असतील तर त्यांनी स्टेज पाठी यायचंय. Amrut Kanekar. Hello
Hello hello hello hello.
औपचारिक उद्घाटन तर झालेलं आहे. मी